ठिकाणी बघतात. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
टाटा.
जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला आपला लाईव्ह पण शोधायची गरज लागणार नाही. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं.
अरे आ गया फिर से सुअर का डुक्कर. कसवा ले खपा ये कसवा खत्म.
स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, लाईक कमेंट करा सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. फटाफट या लाईव्हला. आपला लाईव्ह चालू झालेला आहे.
पापा
तर आपला लाईव्ह मी कधी घेत नाही ह्याच्यावर. म्हणलं चला बघू आपण थोडा वेळ लाईव्ह घेऊन आपली यूट्यूब फॅमिली येते का.
बाद में.
या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी पटापट.
अरे बाप रे,
जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. जेवण झालं का सांगा कमेंट करून.
मेरा प्लेयर को डैमेज रानी रानी की
लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची पण गरज लागणार नाही. या लवकर लवकर सर्वांनी.
पता.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर.
आता डेंजर रानी मिस्टर रानी चालला.
संध्याकाळच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला या, कमेंट बॉक्समध्ये या आणि सर्वात अगोदर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय.
जरा बीच
नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. लाईक करा, कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बहुत दूर से और तभी हमारे टीम में के लोग हैं वो
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
वो खुद
यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला यायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची पण गरज लागणार नाही.
तीन मुट्ठी वाला डॉग, तीन मुट्ठी वाला डॉग. बा हाय पापा बोल रहे.
आ थांब जरा. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं.
ओ आगे बीच वाला
जय श्रीराम, जय हनुमान. जय श्रीराम, जय हनुमान. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाईक केलं, thank you.
अरे डॉग
असं सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
फिर से आगे सुअर डुक्कर आ गए फिर से.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय हाय तुम्हाला पण. लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे किरण ब्लॉग. किरण ब्लॉग या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
इधर बहुत हो रही है.
आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील. नवीन असताना तर लाईव्हला लाईक करा आणि तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का नक्कीच कमेंट करून सांगा.
आवाज ले लो.
आपला लाईव्ह असतो ह्या चॅनलवर, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील.
हमारे गिल्ड में का पेट्रोल खत्म.
जेवण झालं का सगळ्यांचं कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? जेवण झालं का नक्कीच कमेंट करून सांगा.
मुझे किस्से से दिख है.
काय हो, घ्या अजून थोडा. हाय, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
मध्ये भी येते.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलला. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. जरा गरम होतंय ना म्हणून थोडंसं फिरते दरवाजाच्या समोर. आमच्या दरवाजाच्या समोर मग खूप छान आहे, फिरायसारखं आहे. मी दाखवते तुम्हाला.
ये है मेरा मिस्टर पापा को बचाने का मेरे मिस्टर किंग को बचाने
हे बघा, असं फिरायसारखं आहे तर थोडं फिरते मी, म्हणजे थोडं गरम जरा व्यवस्थित होतंय.
इन्हें
आणि हे बघा झाड आहे, इतकं मोठं झाड आहे हे, पण हवा लागत नाही.
का ड्रॅगन माहिती का? ड्रॅगन शंभर होते आपल्या गावचे.
आणि हवाच जाऊ द्या, पण हालत सुद्धा नाही ते झाड.
गावचं माहिती किती होते?
बघा पत्र्यावर आहे अजून, पत्र्यापर्यंत आहे, वरती एकदम खूप मोठं आहे ते झाड.
पंधरा. आणि
लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
शिपाई हा एकट्याने मग काय माहित कोणता ड्रॅगन आला,
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या चॅनलमध्ये.
मग यायला वाचवायचं तुला, मग हिला वाचवायचं. मग तुझ्या गिल्डमध्ये दुसरा नंतर तिसरा राणी, चौथी राणी, सगळ्याला वाचवायचं. हो, चौथी, पाचवी राणी, सहावी, संपलं.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी फटाफट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना वायटी.
म्हणजे हे
अर्चना वायटी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा,
घ्यायचे ते पैशानी घ्यायचं नाही, पैसे.
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा.
हे बघ, कुठं पैसे दिसतात तुला? गिट खूप हा
थांबले नाहीत कोणी.
खाली बली
हो.
हे काय रे झोपे राहिले. जीव वाचवायचा.
चला लवकर लवकर, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. यूट्यूब फॅमिली लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
दिसायला असं
लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील.
म्हणजे ती लय चांगली आहे. आणि हे दिसायला इतका झाड हे
यार आपण
ए दादू, चार्जिंगला लाव फोन.
घाणेरडे दिसतंय, पण हे दिल मधून लय भारी आहे.
माहिती हे पण आज आपण तिकडे.
आणि हे नाही का असं दिसतंय.